सूर्यकेंद्री सिद्धांत मांडणारा खगोलशास्त्रज्ञ.
निकोलस कोपर्निकस.
मानवी मृतदेह.
शव.
नुकसान.
क्षती.
भारतीय भूकंप वैज्ञानिक कुसाला.
राजेंद्रन.
पावसासोबत आकाशातून पडणारे बर्फाचे खडे.
गार.
संत तुकारामांचा अभंग संग्रह.
गाथा.
सापाची एक प्रजाती.
धामण.
भारतातील प्रसिद्ध वाळवंट.
थर.
अंधार.
तम.
महिलांच्या डोक्यावरील केसाचे गठ्ठे.
जटा.
जगात भारताची ओळख अशी आहे.
बुद्ध.
देवीच्या रोगावर लस शोधणारा शास्त्रज्ञ.
एडवर्ड जेनर.
शस्त्रक्रियेपूर्वी रोग्याला ही देतात.
भूल.
कर्मवीर भाऊराव पाटील यांची संस्था.
रयत.
पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये चंद्र एका रेषेत आल्याने होणारी स्थिती.
सूर्यग्रहण.
संग्रह.
कोश.
मीठ.
लवण.
दोन रस्ते वेगळ्या कोनात एकत्र आल्यास निर्माण होतो.
कोन.
आपले राष्ट्रगीत लिहिणारे थोर कवी.
रवींद्रनाथ टागोर.
चार बाजूंनी बंदिस्त ठिकाण.
कक्ष.
राजाराम मोहन राय यांनी प्रथा बंद पाडली.
सतीप्रथा.
बसवेश्वरांनी स्थापन केलेला धर्म.
लिंगायत.
आम्ही तुफानातले दिवे हे गीत लिहिणारे लोकशाहीर.
वामन कर्डक.
चवदार तळे या ठिकाणी आहे.
महाड.
छत्रपती संभाजीराजे यांनी लिहिलेला ग्रंथ.
बुद्धभूषण.
जमिनीचे मोजमाप करण्याचे एकक.
एकर. माझा विवेक माझा विवेक माझा विवेक. केंद्रीय सिद्धांत मानणारा भूगोलशास्त्रज्ञ.
निकोलस कोपर्निकस.
मानवी मृत्यूदेह.
शव.
नुकसान.
क्षती.
भारतीय भूकंप वैज्ञानिक नुकसान.
राजेंद्र.
पावसा पावसासोबत आकाशातून पडणारे बर्फाचे खडे.
गा गा गार.
संत तुकारामांचा अभंग संग्रह.
गाथा.
माझा विवेक.
विवेक. माझा विवेक. माझा विवेक.
ग्रह. कोश.
मीठ.
लवण.
दोन रस्ते वेगळ्या को कोनात एकत्र आल्यास निर्माण होते.
कोनरा.
आपले राष्ट्रगीत लिहिणारे थोर कवी.
रवींद्रनाथ टागोर.
माझा विवेक. माझा विवेक. केंद्रीय सिद्धांत मांडणारा खगोलशास्त्रज्ञ.
नि निकोलस कोपर्निकस.
मानवी मृत्यूदेह.
शव.
नुकसान.
क्षती.
भारतीय भूकंप वैज्ञानिक नुका नुसाला.
राजेंद्रन.
पावसासोबत आकाशातील पडणारे बर्फाचे खडे. थर. गार.
माझा विवेक. माझा विवेक. माझा विवेक. माझा विवेक.
ग्रह.
कोश.
मीठ.
लवण.
दोन रस्ते वेगळ्या कोनात एकत्र आल्यास निर्माण होते.
खोल.
आपले राष्ट्रगीत लिहिणारे थोर कवी.
रवींद्रनाथ टागोर. माझा विवेक. केंद्रीय सिद्धांत मानणारा खगोलशास्त्रज्ञ.
निकोलस कोपर्निकस.
मानवी मृत्यूदेह.
शव.
नुकसान.
क्षती.
पावसासोबत आकाशातून भारतीय भूकंप वैज्ञानिक पुस्तकाला.
राजेंद्रनाथ.
पावसासोबत आकाशातून पडणारे बर्फाचे कडे.
गार.
माझा विवेक. कोश.
मीठ.
लवण. दोन रस्ते वेगळ्या कोनात एकत्र आल्यास निर्माण होतो. कोण? आपले राष्ट्रगीत लिहिणारे थोर कवी रवींद्रनाथ टागोर. माझा विवेक.
माझा विवेक सत सत. केंद्रीय सिद्धांत मांडणारा खगोलशास्त्रज्ञ.
निकोलस कोपर्निकस.
मानवी मृतदेह.
शव.
नुकसान.
क्षती.
भारतातील भूकंप वैज्ञानिक कुसाला.
राजेंद्रन.
पावसासोबत आकाशातून पडणारे बर्फ खडे.
गार.
संत तुकारामाचा अभंग संग्रह.
गाथा.
सापाची एक प्रजाती.
दामन.
माझा विवेक सत सत विवेक. माझा विवेक सत सत विवेक.